श्री गुरुदेव मंडळी, मी सौभाग्यवती अरुणा पंढरनाथ पाटील आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी 2024, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथील मोहगाव झिल्पी येथून दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी. आज दिनांक 8 ऑक्टोबर 2024 आणि आज आहे या वसुंधरा पायी दिंडीचा सलग 26वा दिवस. चला तर मग आपणही या वसुंधरा पायी दिंडीचा आजच्या पहिल्या सत्राचा संपूर्ण प्रवास पाहूया आणि या वसुंधरा पायी दिंडीमध्ये भावभक्तीने सहभागी होऊया. यमुना मंगल कार्यालय, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या मुक्कामाच्या ठिकाणी आज प्रातःकाळी काकड आरती संपन्न झाली. पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले श्री महावीर महादेव रोटे, सोलापूर या यजमानांना.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
त्यानंतर दुपारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांना विविध रंगांच्या फुलांनी सजविलेल्या रथामध्ये विराजमान केले गेले. सकाळच्या चहापानानंतर या वसुंधरा पायदिंडीने यमुना मंगल कार्यालय, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथून नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
सकाळचे कोवळे किरण आणि निसर्गाच्या शांततेत वसुंधरा पायदिंडीची आजची सुरुवात झाली. गवतावर जमा झालेले दवबिंदू जणू सर्व भाविकांचे स्वागत करतायत.
वसुंधरा पायी दिंडीत विघ्नहर्ता गणेश व परमपूज्य माऊलींच्या सिद्धपादुका विराजमान झालेल्या रथाबरोबर चालणाऱ्या भाविकांबरोबर टाळ, चिपळी, मृदुंग, वीणा, मशाल, सप्तरंगाचे झेंडे सर्व सहभागी होऊन एकमेकांशी जणू संवाद साधत पर्यावरणाच्या रक्षणाबाबतची कृतज्ञता व्यक्त करत चालत आहेत. प्रत्येक पावलाने वसुंधरेचे जतन करण्याचे व्रत पाळण्याची भावना प्रत्येकामध्ये उचंबळून येत आहे. भाविकांच्या चेहऱ्यावरील ताजेपणा आणि उत्साहातून निसर्गाशी असलेल्या प्रेमाचं दर्शन होते.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यामध्ये असलेले सिद्धेश्वर देवस्थान माचनूर या ठिकाणाला धार्मिक महत्त्व आहे. मंदिराचा परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. येथील शांत वातावरण भाविक भक्तांना नेहमीच आकर्षित करतो. इथल्या स्थानिक लोकांसाठी हे मंदिर श्रद्धास्थान आहे. सांस्कृतिक, धार्मिक आणि आध्यात्मिक वारसा जपणाऱ्या मंदिराच्या परिसरातील भक्तगणांनी अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे दर्शन घेण्यासाठी आतुरतेने वाट पाहत आहेत. ही वसुंधरा पायी दिंडी आता पोहोचली आहे सिद्धेश्वर देवस्थान माचनूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत श्री प्रथमेश मिलिंद देशपांडे. अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा हे संत दामाजी पंत आणि संत चोखामेळा यांच्या कर्मभूमीमुळे प्रसिद्ध आहे. संत दामाजी पंत यांनी दुष्काळाच्या काळात लोकांना अन्नधान्य उपलब्ध करून दिले होते, ज्यामुळे त्यांचा इतिहासात महत्त्वपूर्ण उल्लेख आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
जनकल्याणकारी संदेश वसुंधरा पायी दिंडीतून परमपूज्य जगद्गुरुश्रींनी दिलेले प्रत्येक व्यक्तीने वैयक्तिक स्तरावर आत्मचिंतन करून पाण्याची व विजेची बचत करावी, प्लॅस्टिकचा वापर कमी करावा आणि स्वच्छता राखावी. सामाजिक स्तरावर एकत्र येऊन वृक्षारोपण, स्वच्छता अभियान राबवावे. तसेच लोकांमध्ये पर्यावरणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी जनजागृती करावी.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
वसुंधरा पायी दिंडीत हजारो यात्रिकी भाविक भक्तगण सहभागी झालेले आहेत. त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा कचरा मागे राहणार नाही याकरिता स्वस्वरूप संप्रदायाच्या हिंदू संग्राम सैनिकाद्वारे केली जाणारी साफसफाई खरंच वाखाणण्यासारखी आहे.
दिंडीतील यात्रिकींकरिता फिरत्या शौचालयाचीही सोय करण्यात आली आहे. त्या शौचालयाची स्वच्छता राखणारे सेवेकरीही आपली सेवा उत्तम प्रकारे करत आहे. प्रत्येकजण सेवाभाव वृत्तीने आपली सेवा करतो. खरंच त्यांचे मनपूर्वक कौतुक.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
भाविको, आता वसुंधरा पायी दिंडी रॉयल हॉल मंगळवेढा, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी महाप्रसादासाठी पोहोचली आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता
या ठिकाणी पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. ही पूजा करण्याचे सौभाग्य लाभले श्री आबासाहेब रामचंद्र शिंदे या यजमानांना.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
यानंतर आरती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
व दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री आबासाहेब रामचंद्र शिंदे. अन्नदानाइतके महत्पुण्य कशातही नाही. अन्नदान हे निष्काम कर्माचे प्रतीक आहे. त्यामुळे अन्नदानामुळे सेवाभाव निर्माण होतो व आध्यात्मिक प्रगती होते. अन्नदात्याचे मनपूर्वक कौतुक.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
अशा पद्धतीने आपण या वसुंधरा पायी दिंडीचा 26व्या दिवसाचा आजच्या पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. चला तर मग आपण अल्पविश्रांतीनंतरचा या वसुंधरा पायी दिंडीचा पुढचा प्रवास पाहूया दुसऱ्या सत्रात. चला तर मग आपण पुन्हा भेटूया दुसऱ्या सत्रात. श्री गुरुदेव.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी.